ठाणे येथील मुंब्रा परिसरामध्ये सकाळी Social Democrat Party of India संघटनेने स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा मिरवणूक काढली होती. मुंब्रा शहरात 2 दिवसापूर्वी टिपू सुलतानचे पोस्टर लावण्यात आले होते. हे पोस्टर पालिका प्रशासनाने काढून टाकले होते. हा विषय चर्चेत असतानाच गुरुवारी सकाळी मुंब्रा शहरात स्वातंत्र्य दिनानिमित्त निघालेली तिरंगा मिरवणूक सर्वत्र चर्चेचा विषय बनली आहे. Social Democratic Party of India या संघटनेने स्वातंत्र्य दिनानिमित्ताने तिरंगा मिरवणूक काढली होती. मुंब्रा रेल्वे स्थानक ते कौसा अशी ही मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत नागरिक मोठ्या संख्येने सामील झाले होते. या मिरवणुकीत दुचाकी स्वाराच्या पाठीमागे बसलेल्या व्यक्तींच्या हातात तिरंगा झेंडे आणि अनेक महापुरुषांचे पोस्टर होते. यामध्ये टिपू सुलतानाच्या पोस्टरचाही समावेश होता. दुचाकी स्वार मोठ्या संख्येने मिरवणुकीत सामील झाले होते आणि या मिरवणुकीमुळे रस्ते वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. यावरून वाहतूक पोलीस आणि आयोजकांमध्ये वाद झाला, परंतु काही वेळातच पोलिसांनी आयोजकांची समजूत काढीत मिरवणूक पुढे नेली.